भीमा नदीमध्ये पिण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडलंय, मात्र नदीकाठचा विद्युत पुरवठा फक्त 2च तास सुरू असून ते 2 तासांमध्ये शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल प्रशासनानं घेतली असून आता रोज 6 तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे.
आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का? किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का? आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा, ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेंनी त्यावेळेस मंजूर केलेली, पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा. आणि आम्ही जेव्हा त्या गावाचा दौरा केला तेव्हा मी विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे. आणि प्रत्येक आता आपण ती 100% त्याचे पैसे मिळायला पाहिजे, त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच. आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लॉंग टर्म प्लॅन बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे. कायमस्वरूपी ह्या सगळ्या गावांचा हा जो तिढा आहे तो सुटला पाहिजे. आणि तूर्त मी इलेक्शन कमिशनला पण पत्र लिहिलं की आता आचारसंहिता जरी असली तरी पाण्यासाठी जर काही बंधन येत असेल तर ते ताबडतोब शिथिल करावं आणि लोकांच्या गावापर्यंत पाणीची टँकर असेल किंवा इतर काही परमिशन्स असतील ते आचारसंहितेमुळे थांबले नाही पाहिजे, तर त्यासाठी लवकरात लवकर परमिशन द्या. त्यासोबत मी Solapur आतले काही उद्योगपती असतील, काही कंपनी असतील, त्यांना देखील मी विनंती करणार आहे की तुम्ही टँकर जर या सगळ्या गावांमध्ये पाठवू शकला तर ते योग्य होईल. काही गावांना पंढरपूरच्या 2-2 तासच लाईट मिळतात, ते 2 तासाचं 4 तास होण्याबाबत मी कालपासून कलेक्टरांच्या संपर्कात आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.